आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचर बायपासला टेम्पो ट्रॅव्हलरनं नवीन XUV गाडीला उडवलं. म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, असाच एक गंभीर अपघात आज मंचर बायपासला घडला. अपघात करून 20 सीटर टेम्पो ट्रॅव्हलर ही नारायणगावच्या दिशेनं आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास फरार झाली आहे. सदर घडलेल्या अपघाताची हकीकत अशी की चाकण येथील नवीन XV 700 ही लक्झरियस कार शंभू पाटील हा कामगार ड्रायव्हर पुण्याहून नाशिकच्या दिशेनं शोरूमला घेऊन चाललेला होता. नाशिक फाट्याहून त्याचे चार ओळखीचे प्रवासी मित्रांना बरोबर घेतलं होतं व तो पाचवा चालक होता. भोरवाडी गाव संपल्यानंतर मंचर बायपास सुरू होतो. घोडेगाव फाट्याच्या पुढे आल्यावर दौलत हॉटेलच्या विरुद्ध दिशेला तीव्र उतार आहे. 3 वाजेच्या सुमारास सदर XUV नवीन लक्झरियस कार ही नाशिकच्या दिशेनं जात असताना पाठीमागून 20 सीटर पांढऱ्या रंगाचा टेम्पो ट्रॅव्हलर ही जोरात येऊन पाठीमागील बाजूस धडकली. सदर धडक बसल्यानंतर SUV car ही रोडच्या दुसऱ्या दिशेला जाऊन पलटी झाली व नुकसान झाले. यावेळी लक्झरी कारमध्ये बसलेले पाच प्रवासीपैकी दोघांना किरकोळ दुखापत झाली. या त्याच वेळी तेज तुफान न्यूजचे संपादक आयुब शेख हे त्याच मार्गे प्रवास करत होते. त्यांनी त्या प्रवाशांना व चालकांना मदत केली, तसेच पोलिसांना खबर दिली व सदर टेम्पो ट्रॅव्हलरचं वर्णन आळेफाटा पोलिसांना ताबडतोब कळवले. ASI हिले पोलीस यांनी चाळकवाडी टोल नाकाचे दत्ता वामन यांना सदर टेम्पो ट्रॅव्हलर आली तर कळवा असं कर्मचारी यांना सांगितले. हिले ASI यांनी आळेफाटा चौकात कुठे आहेत त्यांना नाकाबंदीबाबत कळवलं. त्यानंतर मंचर पोलिसांनी व सदर चालकांना नारायणगावपर्यंत जाऊन सदर गाडीचा शोध घेतला असता तो कुठंही मिळून आला नाही. त्याच्या गाडीचं कुलंट रेडिएटर फुटलंय, तो कुठंही आपणास आढळून आल्यास मंचर पोलिसांना कळवा असं आवाहन करण्यात आलं आहे. आजचा अपघात म्हणजे काळ आला होता, परंतु वेळ आली नव्हती. भर अमावस्याच्या दिवशी शनिवारचा हा मोठा अपघात, परंतु या अपघातातून 5 जण सुखरूपपणे वाचले, त्यामुळे सर्वत्र चांगली वार्ता गेली आहे असं स्थानिक लोकांनी भावना प्रकट केल्या. सदर अपघातानंतर चालक हा भयभीत झाला असून त्यांनी मंचर पोलिसांमध्ये घटनेची नोंद केली असून XUV गाडी ही मंचर पोलीस स्टेशनला नेऊन जमा करणार आहे. सदर असलेला तीव्र उतारावर तसेच एकलहरे मौत का कुवा जो चौक आहे त्या चौकामध्ये सुद्धा ब्रेकर टाकणं खूप गरजेचं झालेलं आहे. रविकिरण हॉटेलजवळ, आमंत्रण हॉटेलजवळ, शिंदे पेट्रोल पंपासमोर व एकलहरेच्या शिंदेवाडी चौकामध्ये मोठमोठे स्पीड ब्रेकर टाकणं गरजेचं आहे. राष्ट्रीय महामार्ग प्रशासनानं त्वरित चांगल्या दर्जाचे स्पीड ब्रेकर टाकावेत अशी मागणी वाहनधारकांमधून व स्थानिक नागरिकांमधून व्यक्त होतीये. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.